अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण specially happy new year status create करणार आहोत आणि ते पण 3Dमध्ये. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक होणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करेल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतात ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला तर आपलं चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. आणि जे मी काइनमास्टर यूज करतो ते इथं वरती पिन केलेलं आहे, बघू शकता. सिम्पली तुम्ही यावरती क्लिक करून हे काइनमास्टर डाउनलोड करून घेऊ शकता. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही नंतर करायला विसरून जाता. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
स्वागत नहीं करोगे आप हमारा?
May I come in? रुक जा।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर काय आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा रिसिव्ह जो आहे 16.9चा हा रिसिव्ह सिलेक्ट करून टाकायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले इथं बॅकग्राऊंड दिसत असेल, बघू शकता. या बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथनं एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ आपल्याला 7 सेकंदापर्यंत घेऊन टाकायचं, कारण की आपलं जे सॉन्ग आहे 7 सेकंदापर्यंतच आहे, तर आपण 7 सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरचा ऑप्शन असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला इथनं एक ओव्हरले इफेक्ट व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. ॲड केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला याचा ऑप्शन आधी दिसत असेल तुम्हाला याला, ठीक आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, याला घुमवायचं आहे आणि याला असं तुम्हाला झूम करायचं. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर असा काही इफेक्ट इथं लागून जाईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता परत तुम्हाला लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल, टेक्स्ट PNG बघू शकता ही वाली 2022 ही PNG तुम्हाला इथे वरती ॲडजस्ट करायची. ठीक आहे, इथे बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट करून टाकायची. ॲडजस्ट केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक PNG मिळून जाईल happy new year. ठीक आहे, ही PNG तुम्हाला ॲड करायची सिम्पली. ॲड केल्याच्या नंतर ह्या PNGला तुम्हाला इथे थोडंसं छोटं करूया आणि इथं तुम्हाला ॲडजस्ट करून टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे या नावाच्या खाली टेकच्या खाली. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे बघू शकता अशा प्रकारे. आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला परत करायचं काय, इथे बघू शकता लेअरचं ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक PNG add करून घ्यायची तुमचीवाली. ठीक आहे, तर तुम्हाला फोटो क्रॉप करायचा आहे, म्हणजे रिमूव्ह बॅकग्राऊंड रिमूव्ह करून टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे फोटोचा बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं ते बघून तुम्ही रिमूव्ह करू शकता. ठीक आहे, आणि फोटोचं बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह केलेलंच लागेल या व्हिडिओसाठी. ठीक आहे, तर फोटो ॲड झालेला आहे आपला. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं, परत एकदा मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं एक तुम्हाला झाडाच्या खोडाची PNG मिळेल, ती तुम्हाला ॲड करायची, बघू शकता ही वाली. आणि हिला असं थोडंसं झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे असं झूम करायचं आणि इथं ॲडजस्ट करून टाकायचं. याची पण लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला या खोडाच्या PNGला तुम्हाला आपला जो फोटो आहे हा फोटो थोडासा इकडं स्क्रॉल करायचा. ठीक आहे, बघू शकता असं छोटाच राहू द्या आणि इकडं तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर इथं आपली झाडाची जी PNG आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हिला थोडंसं मोठं करून घेऊ, झूम करून घेऊया अजून. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथे जी PNG इथे राहील. ठीक आहे, इथं राहिल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, या खोडाच्या PNGवरती क्लिक करायचं आहे. इथं कीचं ऑप्शन दिसत असेल बघू शकता डिलीटच्या वरती, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला लास्टपर्यंत घेऊन टाकायचं आहे आणि हिला तुम्हाला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, आणि इकडं असं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, बघू शकता झूम करायचं आहे आणि इकडे याला असं जाताना करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एवढं तुम्ही करू शकता. ठीक आहे, ओके करायचं. इथे बघू शकता इथं हा इफेक्ट लागून जाईल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इकडे हे खोड जाईल. आणि तसंच आपल्याला इकडे करायचं काय, बघू शकता या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता याला लास्टपर्यंत घेऊन टाकायचं आहे. फोटोला तुम्हाला झूम करायचं सगळ्यात पहिले आणि असंच पुढं पुढं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, म्हणजे जेणेकरून परफेक्टपणे इथं ॲड होऊन जाईल. तर बघू शकता इथं तुम्हाला दिसेलच फोटो पुढं येईल आणि खोड इकडं चाललं जाईल. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे झूम होतं आहे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला परत करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक PNG मिळून जाईल इथनं. ती PNG simply तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG आहे. PNG add केल्याच्या नंतर हिला असं आपण झूम करून घेऊया. झूम करून घेतल्याच्या नंतर फुल स्क्रीन करायचं एकदम, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. घेतल्याच्या नंतर सिम्पल तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, केच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला शेवटपर्यंत घेऊन टाकायचं. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला याला झूम करून टाकायचं. ठीक आहे, बघू शकता एकदम सिम्पलीमध्ये एकदम सोपं आहे, नुसतं झूम करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम झूम करून घ्या, अशा प्रकारे झूम करायचं. ठीक आहे, ओके. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण इफेक्ट ॲड झालेले आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं सिम्पली ॲड करून टाकायचा आहे. तर आपण ऑडिओ ॲड करून घेऊया happy new year.
तर इथं आपला ऑडिओ ॲड झालेला आहे, बघू शकता परफेक्टपणे. तर आता मी तुम्हाला प्ले करून दाखवतो आपला व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे, कारण की आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झालेला आहे.
स्वागत नहीं करोगे आप हमारा?
May I come in? रुक जा।
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असे ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत जे स्क्रीनवरती व्हिडिओ दिसत आहे ते व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा.
तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।